शब्दांच्या जातीतील सहावी शब्दाची जात ती म्हणजे शब्दयोगी अव्यय. याच्यात शब्दयोगी अव्ययमध्ये वाक्यातील एखाद्या वस्तूला किंवा नावाला शब्दाला जुळून येणारे जे अविकारी शब्द असतात त्यांना शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. म्हणजे नावाला किंवा एखाद्या वस्तूला जे जोडून शब्द येतात मागे त्यांना काय म्हणतात? अविकारी शब्द. म्हणजे ज्यांना लिंग, वचन याला हे नाही त्या पद्धतीप्रमाणे, म्हणजे सांगण्याचा तात्पर्य यांच्यात बदल होत नाही असे शब्दांना जे शब्द जोडून आलेले असतात त्यांना काय म्हणतात मग? शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ शाळेच्या मागे बाग आहे. काय आहे? शाळेच्या मागे काय आहे? बाग आहे. फक्त शाळा शब्द आहे का? नाही. त्याच्या मागे काय लागलेला आहे? च्या शब्द. च्या मागे म्हणजे स्वतंत्र शब्द नाही ते. हे काय आहे? हे स्वतंत्र शब्द आहे म्हणून त्या ठिकाणी शाळेच्या मागे बाग आहे. दुसरं उदाहरण, घर हे शाळेजवळच आहे. घर आहे काय कुठं आहे मग? शाळेजवळच आहे. तिसरं उदाहरण, दुपारी शेतकरी शेताकडे जातो. कुठं जातो? शेताकडे जातो. फक्त शेताकडे जर म्हटलं शेता जातो असं चालेल का? अर्धवट उत्तर त्या ठिकाणी येईल, परंतु शेताकडे जातो म्हणजे त्या या शब्दाला काय लागलं मग? कडे हा शब्द लागलेला आहे. तेव्हाच ते वाक्याचा काय होतो? पूर्ण होतो. म्हणजे यालाच म्हणतात मग एखाद्या वाक्याला किंवा एखाद्या वस्तूला जोडून येणारे जे शब्द असतात त्यांना काय म्हणतात? शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. आता उदाहरणार्थ त्याच्यात म्हटलेलं वरील वाक्यातील जे मागे, जवळच, कडे हे शब्द स्वतंत्र नाहीत. हे शब्द स्वतंत्र आहेत का? नाही, त्यांना काहीतरी जोडून आलेले आहेत. आता शाळा, आता शाळेच्या, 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 आता समजा इथं डाऐवजी काय केलं आपण? कानाऐवजी काय केलं? मात्रा घेतला. म्हणून त्या ठिकाणी मात्रा घेतल्यानंतर त्या च्याला चला काय केलं? चाचा काय केला? च्या केला. म्हणजे शाळेच्या मागे बाग आहे किंवा शाळेजवळ बाग आहे असं त्या ठिकाणी उदाहरणं आपल्याला त्या ठिकाणी करता येतात. म्हणून त्या ठिकाणी म्हटलेलं आहे वाक्यातील मागे, जवळच हे शब्द स्वतंत्र नाहीत, हे वाक्यामध्ये असलेल्या शब्दांना जोडून आलेले असतात. मग ते स्वतंत्र कधी कधी एखाद्या वस्तूला नामाला जोडून येतात आणि त्या शब्दांना सहसंबंध दर्शवतात. आता सहसंबंध, सहजरीतीने त्याचा संबंध वाढतो.
आता उदाहरणार्थ एखादा नवीन विद्यार्थी आला वर्गात, आल्यानंतर त्याला बसवलं की लगेच त्याची एक मित्रत्व त्या ठिकाणी निर्माण होते. मग त्या दोघांची चांगल्या प्रकारची मैत्रिणी त्या ठिकाणी साधली जाते, सहसंबंध त्याच्यात वाढतात. त्या पद्धतीप्रमाणे या ठिकाणी सहसंबंध दर्शवतात. अशा शब्दांना जोडून येणारे शब्द त्यांना शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ कडे, हून, पासून, ला, चा, ची, चे, साठी इत्यादी शब्द त्या ठिकाणी वगैरे. त्याचप्रमाणे शब्दयोगी अव्ययांचे किती प्रकार आहेत? मग 10 प्रकार आहेत. एकूण किती प्रकार आहेत? 10 प्रकार आहेत. किती प्रकार आहेत? 10. त्याच्यात काळवाचक, त्याच्यात म्हटलंय आत, पूर्वी, अति हे शब्द येतात. त्याच्यानंतर दुसरा गतिवाचक शब्दयोगी अव्यय, स्थलवाचक शब्दयोगी अव्यय, हेतुवाचक शब्दयोगी अव्यय, व्यतिरेक वाचक शब्दयोगी अव्यय, तुलनात्मक शब्दयोगी अव्यय, योग्यतावाचक शब्दयोगी अव्यय, केवलवाचक शब्दयोगी अव्यय, संग्रहवाचक शब्दयोगी अव्यय, संबंधवाचक शब्दयोगी अव्यय असे हे किती शब्द आहेत, हे प्रकार आहेत. मग 10 प्रकार आहेत. म्हणजे त्यांच्यात सहसंबंध, त्याच्यात विविध प्रकारचे शब्दांना जोडून आलेले असतात. अशा शब्दांना शब्दयोगी अव्यय असे त्या ठिकाणी म्हणतात. मित्रांनो, हे उदाहरणं दिलेले आहेत. या उदाहरणांच्या माध्यमाने, हे शब्दांच्या माध्यमाने तुम्हाला काय करायचे आहेत, वाक्य त्या ठिकाणी हे शब्द टाकून त्या ठिकाणी वाक्य त्या ठिकाणी करायची आहे. हे पुढच्या वेळेला आपण पुढचा टॉपिक त्या ठिकाणी पाहू. आलं लक्षात?